नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभाग अंतर्गत घेण्यात आलेल्या कृषी सेवक पदासाठीची जी भरती परीक्षा झा घेण्यात आलेली होती, यासाठी लातूर विभागासाठी कृषी सेवक पदासाठीची जी सिलेक्शन लिस्ट आहे, निवड यादी आहे, ती जाहीर करण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात. जे अधिकृत निवेदनपत्र देण्यात आलेलं आहे याबद्दल पाहू शकता. जे अधिकृत निवेदन देण्यात आलेलं आहे, विभागीय कृषी सहसंचालक लातूर विभाग लातूरसाठीचं निवेदन आहे. विभागीय कृषी सहसंचालक लातूर विभाग लातूर या विभागातील कृषी सेवक संवर्गाची सरळ सेवा जाहिरात क्रमांक त्रेचाळीस त्र्याण्णव सन दोन हजार तेवीस दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच्या जाहिरातीस अनुसरून दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी Institute of Banking Personnel Selection I B P एसद्वारे विविध केंद्रांवर आयोजित परी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. त्यानुसार सदर परीक्षेचा निकाल दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झाले असून शासनपत्र कृषी यानुसार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस अन्वये अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीच्या अनुषंगाने निवड प्रक्रिया नियुक्ती संदर्भात कोणतीही कार्यवाही करण्यात येऊ नये असे आदेशित असल्याने प्राप्त निकाल आधारभूत धरून अनुसूचित क्षेत्राबाहेरील सर्वसाधारण गुणांकन यादी जे अधिकृत संकेतस्थळ आहे कृषी विभागाचं, या संकेतस्थळावर बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी अनुसूचित क्षेत्राबाहेरील सर्वसाधारण गुणांकन यादी आधारभूत धरून तात्परित तात्पुरती अंतरिम निवडसूची जे अधिकृत संकेतस्थळ आहे या दिना संकेतस्थळावर पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. पात्र वैध हरकती अंतिम सुधारती सुधारित तात्पुरती अंतरिम जी निवडसूची आहे अंतरिम तात्पुरती प्रतीक्षा सूची प्रसिद्ध करण्यात आली आहे. यानुसार निवड सूचीतील अनुक्रमांक एक ते चौसष्ट वरील उमेदवारांना बारा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता, अनुक्रमांक अडुसष्ट एकशे अडुसष्ट ते एकशे चौतीस वरील उमेदवारांना तेरा जून दोन हजार चोवीस रोजी मूळ कागदपत्र पडताळणीसाठी या कार्यालयात उपस्थित राहण्याबाबत वैयक्तिकरित्या कळवण्यात आलेले आहे. तसेच प्रसिद्ध केलेल्या तात्पुरती अंतरिम निवड सूचीत नाम समाविष्ट असणे म्हणजे निवडसाठीचा दावा करता येणार नाही याची नोंद घ्यावी. पाहू शकता जी यादी जाहीर करण्यात आलेली आहे, निवड सूची आहे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट यानुसार प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आहे, तात्पुरती निवड यादी. याच्यामध्ये उमेदवारांची नावं जी आहेत ती देण्यात आलेली आहेत, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यासाठी यांना कागदपत्र पडताळणीसाठी बारा आणि तेरा जून दोन हजार चोवीस रोजी बोलवण्यात आलेलं आहे. आणि यानंतर जी सिलेक्शन कागदपत्र पडताळणी पूर्ण झाल्यानंतर जे अंतरिम सिलेक्शन आहे ते केलं जाईल आणि त्याबद्दलची सुद्धा विस्तारित माहिती अपडेट दिली जाईल. अधिकृतची वेबसाईट आहे कृषी विभागाची या अंतर्गत. अशा पद्धतीने कृषी विभागासाठी जी जी महत्त्वाची अपडेट आहे, जी लातूर विभागासाठीची निवड यादी आहे प्रोव्हिजनल निवड यादी ती जाहीर करण्यात आलेली आहे. P D F link description बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून चेक करू शकता. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.